सर्व माझ्या लाडक्या ठाणेकरांना मनापासून शुभेच्छा. कारण ठाणेकरांमुळे मी मंत्री झालो, मुख्यमंत्री झालो. आणि आता प्रताप सरनाईक म्हणाले मुख्यमंत्री का उपमुख्यमंत्री. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्याही वेळे म्हणत होतो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता मी डीसीएम आहे, आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन. शेवटी पद हे लोकांच्या विकासासाठी, राज्यातल्या जनतेच्या फायद्यासाठी आणि या राज्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी असतं. जे पद मिळेल त्याच्यामध्ये डेडिकेशन आणि डिवोशन असलं पाहिजे. आणि म्हणून जे करू ते या राज्याच्या भल्यासाठी आणि या ठाण्याच्या विकासासाठी ते काम, हाच आमचा अजेंडा आहे. आणि म्हणून ठाणं बदलतंय, ठाणं पुढं जातंय. फक्त उंच इमारती, चांगले रस्ते, मेट्रो हे तर पाहिजेच. आता मेट्रोही येते, इंटरनल मेट्रोही येते, मोठे रुंद रस्ते झालेत, हे पाहिजेच. परंतु याच्याबरोबर आपल्या शहराची सांस्कृतिक भूक जी आहे, ही आपली संस्कृती आहे, ही परंपरा आहे, ही जोपासली पाहिजे, पुढे नेली पाहिजे. ते प्रताप सरनाईक यांचं विहंग संस्कृती युवा प्रतिष्ठान गेल्या 11 वर्षापासून या ठिकाणी आयोजित करते, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. भट्टाचार्य जी, आपका भी अभिनंदन करता हूं मैं. अभी आप भी ठाणेकर बन गए और यशस्वी भी ठाणेकर है. खरं म्हणजे आपण पूर्वीचं ठाणं आणि आताचं ठाणं पाहतोय. ठाण्याचा विकास होतोय, पुढे जातंय, परंतु ठाण्याने आपलं गाव पण सोडलेलं नाही. आणि म्हणून मुंबईतले असतील, पुण्यातले असतील, कुठलेही असतील, लोक ठाण्यात राहायला येऊ लागलेले आहेत, ठाणं पसंत करू लागले. ही आपली मोठी अचीवमेंट आहे आणि मोठी उपलब्धी आहे आपली. असं म्हणतात की तलाव आणि हिरवळ अशा ठिकाणी सरस्वतीचं अधिष्ठान असतं असं मानतात.
मला आणि आपल्या सगळ्यांना अभिमान आहे की आपल्याकडे तलावही आहेत, तर बाजूलाच तलावांचं शहर आहे आणि बाजूला येऊरचा हिरवा डोंगर आहे आणि हे दोन्ही जिथं आहेत तिथे सरस्वतीचं अधिष्ठान असणारच आहे. आणि म्हणून या ठाण्यात कवी राहतात, लेखक राहतात, साहित्यिक राहतात, कलावंत राहतात, खेळाडू राहतात, उद्योजक राहतात. आणि आता आपला हा यशस्वी पण ठाण्यात राहतोय आणि भट्टाचार्य अपना कलाकार, आप भी ठाणे में रहते हो, आपका भी मैं स्वागत करता हूं. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे प्रताप सरनाईक तुम्ही आमदार होतात, आता मंत्री झालेले आहेत. आमदार असताना पण यांची गाडी जोरात होती, आता परिवहन मंत्री आहेत, आता त्यांची गाडी सुसाट चालणार आहे. आणि परिवहन सेवा जी आहे ही गावागावामध्ये, अगदी खेड्यापाड्यामध्ये सेवा देणारी, जसं मुंबईतली रेल्वे ही आपली लाईफलाईन आहे, मेट्रो लाईफलाईन होती आहे, तशी ST ही गावातली ग्रामीण भागातली लाईफलाईन आहे. आणि म्हणून त्याची जबाबदारी आपल्याकडे मी मुद्दाम दिलेली आहे की संपूर्ण राज्यातला, ठाणेकरांचाच नाही, संपूर्ण राज्यातला प्रवाशांचा प्रवास आरामदायी आपण कराल, सुरक्षित कराल, अशा प्रकारचा विश्वास आहे. खरं म्हणजे आज यशस्वीचा आज आपण सत्कार केलेला आहे. त्याला आम्ही मगाशी सांगितलं, ठाणेकर या देशात नाव केलं, या जगामध्ये देखील या ठाण्याचा गौरव आपण कराल अशा प्रकारची अपेक्षा यशस्वीकडून आहे. आणि त्याला आम्ही सांगितलं, आता फक्त तू खेळ, क्रिकेट हाच फोकस कर, तुला ठाणेकरांकडून कुठेही काही कमी पडणार नाही, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी उभे आहोत. आणि पहिल्याच मॅचमध्ये पहिल्याच डावात सेंचुरी मारणारा ठाणेकर हा आपला गौरव आहे, आपला अभिमान आहे. आणि म्हणून काय म्हणतात त्याला, 21 साल में किया बड़ा बड़ा कमाल, उसका नाम है यशस्वी जयस्वाल. अरे बाबा, आम्हाला अभिमान आहे. ठाणं, दिघे साहेबांचं नाव घेतलं प्रतापजींनी, या ठाण्याची विकासाची सुरुवात आनंद दिघे साहेबांनी सुरू केली. बाळासाहेबांचं प्रेम या ठाण्यावर आहे. या ठाण्याला गडकरी रंगायतन, दादोजी कोंडदेव स्टेडियम, आता तिथं कुठल्या मॅच होत आहेत ना, रणजी मॅचेस होतील, IPL पण घेऊन या. आणि हे दादोजी कोंडदेव स्टेडियम देखील आपल्या ठाण्याचं भूषण आहे, गडकरी रंगायतन आहे, आता काशीनाथ घाणेकर आहे. आणि म्हणूनच या ठाण्यामध्ये सगळे कलावंत येऊन राहू लागले. ठाणं बदलतंय, ठाणं पुढं जातंय, ठाणं समृद्ध होतंय. आणि ठाणं ही सांस्कृतिक आपली खरं म्हणजे सांस्कृतिक नगरी आहे. आणि या शहरामध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन होतं. दिवाळी पहाट असेल, पाडव्याची शोभायात्रा असेल, आणि हा आपला काय संस्कृती युवा प्रतिष्ठानचा फेस्टिवल, ठाणे फेस्टिवल, याची देखील लोक वाट पाहतात. आणि या फेस्टिवलने देखील आता नंबर 1 पटकावलेला आहे. कारण मी पाहत होतो की सगळीकडे वेगवेगळ्या ठिकाणी व्यासपीठ होते आणि तिथे कलावंत आपली कला सादर करत होते. आणि ठाणेकर, आपको पता है, ठाणेकर हमारे बहुत ही कलाकारों को दाद देने वाले प्रेक्षक हैं, रसिक प्रेक्षक आहेत आमचे ठाणेकर. कलावंतांना आणि कलेचा आदर करणारे ठाणेकर आहेत. आणि म्हणूनच एवढ्या मोठ्या संख्येने आज सगळ्या संपूर्ण तलावाच्या या परिसरामध्ये लाखो ठाणेकर आलेत. त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, तुमचे सर्व सहकारी यांचंही अभिनंदन करतो. वर्षागणिक याच्यामध्ये अशा या फेस्टिवलमध्ये आणखी वाढ करा. अतिशय चांगले कलावंत या ठिकाणी तुम्ही आणता, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचे ख्यातनाम कलावंत. मगाशी कोणाचा सत्कार केला आपण? पद्मश्री उस्ताद शाहिद परवेज त्यांचं खान, त्यांचाही आपण सत्कार केला. आणि म्हणून असे अनेक कलावंत दरवर्षी या ठाण्यात येतात, ठाण्याची शान वाढवतात, ठाण्याचा मान वाढवतात. हेच आपला खऱ्या अर्थाने अभिमान आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, सर्व कलावंतांचं अभिनंदन आणि खास करून यशस्वी जयस्वालचं देखील मोठा आपल्या ठाणेकरांच्या वतीने पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन आणि शुभेच्छा.
Hello, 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 hello.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. यशस्वी भव त्याला बोललेलोच आहे आपण.
सर.
थोडासा बोलो. तो बोलत होता, मला बोलायचं नाही, बोलता येत नाहीये, पण मी त्याला सांगितलं फक्त.